नमस्कार मित्रांनो, MP Mumbarkar production YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही भेट दिली आहे धर्मराज फाउंडेशनतर्फे आयोजित करण्यात आलेला निळजे लोढा पलावा महोत्सवला. हा महोत्सव जणू नागरिकांसाठी एक आनंदाची पर्वणी ठरला आहे. कोविड काळात 2 वर्ष सर्वच सांस्कृतिक कार्यक्रमांना ब्रेक लागला होता. आता कोविडचे सावट कमी होत असताना पुन्हा एकदा सांस्कृतिक कार्यक्रम आणि महोत्सवांना भर आला आहे. त्यामुळे नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होत आहे. डोंबिवली पूर्व छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे निळजे लोढा पलावा महोत्सवाचे आयोजन दरवर्षी रवींद्र धर्मशेठ पाटील दादा व महेंद्र धर्मशेठ पाटील दादाच्या माध्यमातून महोत्सवाचे उद्घाटन व आयोजन दिमाखदार पद्धतीने केले जाते. मित्रांनो, मी अमोल मुंबरकर प्रथमच MP Mumbarkar प्रोडक्शनच्या माध्यमातून या महोत्सवाला एक भेट दिली आहे. या महोत्सवाच्या निमित्ताने विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन पाहण्यास मिळाले.
हिंदीवाला वेगळा सांगायला लागतं मला. आ रहा है ना? आने दो.
लेफ्ट लेग खाली है आपका, तो उससे आपको दुसरे का फुगा फोड़ना है, ठीक है?
फुगाच फोडा ना तर एक थोबाड फोडशाल. केस बिस उपटू नका, फुगाच फोडायचा आहे. इकडे आम्ही काय भरून देणार नाही, भरपाई करणार नाही.
आता ऐका, हात पाठीमागे घ्या.
महिला वर्ग व स्थानिक कलाकारांना आपली कला सादर करता आली. या कलाकारांना जणू व्यासपीठच मिळालं. मित्रांनो, या महोत्सवातून भारतीय संस्कृतीचे दर्शन पाहायला मिळाले.
ब्लू वाला साडी.
या महोत्सवाच्या माध्यमातून गरजूंना रोजगार उपलब्ध करून दिला आहे. या महोत्सवात साधारण 40 स्टॉल लावलेले आहेत, जेणेकरून गरजूला रोजगार मिळेल. बच्चे कंपनीसाठी विविध कार्यक्रमाचे आयोजन व सर्व प्रकारचे मनोरंजन वस्तू पाहण्यास मिळाले. छान मित्रांनो, खरंच पोट भरलं. रोजच्या धावपळीच्या जीवनात माणूस सतत पळत असतो. कुटुंबाची जबाबदारी व कामाचं टेन्शन, प्रत्येक माणूस विविध कारणामुळे नेहमीच त्रस्त असतो. मला वाटतं अशा व्यक्तीने नक्कीच अशा महोत्सवांना येऊन स्वतःला झोकून द्यावं. आयुष्यातील एक दिवस स्वतःचा समजून मनसोक्त जगावं. खरंच मित्रांनो, आज मी या महोत्सवाला भेट दिली आणि खरंच एक छान वाटलं, बरं वाटलं. आणि या महोत्सवाला मला वाटतं पुढील टायमाला जेणेकरून तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा नक्कीच एकदा येऊन या निळजे लोढा पलावा महोत्सवाला आवर्जून भेट द्या. खूप सुंदर असं आयोजन इथे आयोजित केलेलं असतं. मन मस्तच मित्रांनो. तर मित्रांनो, मी आता तुमची रजा घेतोय. पुन्हा भेटू एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत मित्रांनो, तुमची काळजी घ्या. तुम्हा सर्वांना जय महाराष्ट्र.